ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण माणिक प्रभू आणि चिदंबर दीक्षित ह्यांची कथा ऐकूया. कल्याणगावच्या मनोहर नायकाची पत्नी बयाबाई, त्या पतीपत्नीने दत्तात्रेयांची आराधना केली. तेव्हा त्यांना दत्तात्रेयांनी मी तुमच्या पोटी जन्म घेणार आहे असा दृष्टांत दिला. तेच दत्तप्रभूंचे अवतार माणिकप्रभू. त्यांनी अनेक चमत्कार केले. एकदा तीन संन्यासी माणिकप्रभूंकडे आले. त्यातले एक आपले स्वामी समर्थ होते. त्यावेळी अक्कलकोटचे बाबा सबनीस आणि विश्वनाथ वैद्य माणिकप्रभूंच्या सेवेत होते. तेव्हा माणिकप्रभूंनी स्वामींना उच्चासनावर बसवून पूजा केली आणि बाबा सबनीसांना ते म्हणाले, हे स्वामी थोड्याच दिवसात अक्कलकोटला जगदोद्धारासाठी येणार आहेत. त्यावेळी स्वामींनी विश्वनाथ वैद्यांचे बंधू छोट्या वामनच्या गळ्यात आपल्या गळ्यातला हार घातला आणि स्वस्थ आनंदात रहा असा वैद्यबुवांना आशीर्वाद दिला. हे वामनबुवा वैद्य पुढे प्रभूंचे एकनिष्ठ भक्त झाले. मलप्रभा नदीकाठी कर्नाटकात मुरगोड गावात चिदंबर दीक्षित नावाचे आणखी एक अवतारी पुरुष राहत होते. त्यांचे आई-वडील शिवभक्त होते. त्यांच्या पत्रिकेत सप्तजन्मपर्यंत संतान योग नव्हता. तरी त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन साक्षात शिवशंकरांनी त्यांच्या पोटी जन्म घेतला. तेच हे चिदंबर दीक्षित. त्यांनी लहानपणापासून असंख्य लीला केल्या. या चिदंबर दीक्षितांनी एक महायज्ञ केला. त्या यज्ञामध्ये साक्षात यज्ञपुरुष आपले स्वामी समर्थ तूप वाढत होते. अन्नपूर्णा देवी काय लागेल त्याची पूर्तता करण्यासाठी तिष्ठत उभी होती. कढी, आमटी, खिरीचे हौद भरले होते. कर्म, उपासना, दान देवता घ्या घ्या म्हणून आग्रह करत होते. एवढ्यात एका आमटीच्या हौदात एक तरुण ब्राह्मण आमटी काढताना पाय निसटल्यामुळे आत पडला. दुसऱ्या एका ब्राह्मणाने त्याला लगेच वर काढले. काढणाराचे हात पोळले, पण तो ब्राह्मण तात्काळ गतप्राण झाला. चिदंबर दीक्षितांचे पुत्र दिवाकरांनी वडिलांना विनंती केली, यज्ञातले हे विघ्न दूर करा. तेव्हा चिदंबर दीक्षित प्रपितामह श्री गुरूंना म्हणजे स्वामी समर्थांना शरण गेले. तेव्हा स्वामी म्हणाले, काळजी करू नका, ते प्रेत शरीर खूप हळद लावून पिवळे करून इकडे घेऊन या आणि तुम्ही तुमची कामे करा. मग प्रेतावर पांघरून घालून समर्थ त्याला थोपटू लागले. म्हणाले, ब्राह्मणा, तुझे प्राण कोणी नेले? खूप थकल्यामुळे विश्रांतीसाठी तू गाढ झोपला आहेस का? उठ आता, लवकर सगळ्या ब्राह्मणांना विडे दे.
हे ऐकून तो ब्राह्मण खडबडून उठला. त्याने स्वामींची स्तुती केली. मग त्याला विधियुक्त मंगल स्नान घातले आणि इतरांनी पण शुद्ध स्नान केले. ज्या आमटीच्या हौदात हा ब्राह्मण पडला होता तो हौद आपोआप कोरडा झाला. नंतर त्याला धुवून शांती करून पूजन केले. नंतर त्या हौदात कितीही आमटी ओतली तर तो पूर्ण भरेना. तेव्हा पुन्हा एकदा चिदंबरांनी स्वामींना विनवले. तेव्हा स्वामींनी चिदंबरांना सांगितले की संध्येची पळीभर पाणी तू स्वतः लगेच त्या आमटीच्या हौदात टाक. त्याप्रमाणे केल्यावर पाणी टाकताच तो हौद उचंबळून वर आला. पैठणचा हौद जसा नाथषष्ठीला श्रीखंडाच्या घागरीने उसळतो तसा. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.